नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहल लताड, सखी कट्टामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र पाहणार आहोत. तर द्वादश ज्योतिर्लिंगाच्या नित्यपठणाने व्यक्ती सर्व पापातून मुक्त होतो व 12 ज्योतिर्लिंगाची कृपा त्या व्यक्तीला प्राप्त होते. चला तर मग पाहूया द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैलं मल्लिकार्जुनम् उज्जयिन्या महाकालम् ओंकारं ममलेश्वरं परल्या वैजनाथं च डाकिण्या भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तु शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नर सप्तजन्म कृतं पापं स्मरेण विनश्यति. द्वादश ज्योतिर्लिंगाच्या नित्यपठणाने व्यक्ती दीर्घायुषी होते. द्वादश ज्योतिर्लिंगाचा नित्य स्तोत्राचा नित्यजप केल्याने मनोकामना पूर्ती होते. तसेच महादेव आपल्याला प्रत्येक अडचणीतून तारतात व मार्ग दाखवतात. या स्तोत्राच्या नित्यपठणाने आपल्याला सर्व सुख प्राप्त होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.